बनवायचा आणि त्याचे वडे तयार करून ते तेलामध्ये तळून घ्यायचे. तर तेच करते. तेल गरम केलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि छान भाजून घ्यायच्या. त्यामुळे थोडा कडिपत्ता पण टाकायचा आणि भाजून घ्यायचा. थोडे जिरे टाकायचे, तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे. मग बारीक चिरलेला एखादा कांदा टाकायचा. तुम्हाला कांदा नको असेल तर नका टाकू, ऑप्शनल आहे, मी घातलेला आहे. आणि ह्याचा छान उपमा तयार करून घ्यायचा. जसं आपण नेहमी तयार करतो, शिजवून घेतो, तसा तो उपमा तयार करायचा. आणि हे छान कांदा जो आहे तो गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे तेलावर. सो परतत राहायचं आणि थोडं मीठ टाकायचं चवीपुरतं, आपल्याला जसं कमी जास्त हवं असेल तसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. आणि हे छान भाजून घ्यायचे. वा बघा, बघितलं तुम्ही अशा प्रकारे व्हिडिओमध्ये जसं बघताय तसं कांदा भाजून घ्यायचा आहे आणि त्यात पाणी टाकायचं. जसं उपमा आपल्याला पाहिजे असेल तसं पाणी ॲड करायचं. पाण्याला एक उकळी आली, पाण्याला उकळी येऊ येऊ द्यायची, पाणी ॲड करायचं, पाण्याला उकळी येऊ द्यायची. हा असं छान ढवळत राहायचं आणि मग त्यात रवा जो आहे तो घालायचा, हलवत राहायचं, नाहीतर रव्याच्या गुठळ्या होतात आणि मग तो उपमा नीट होत नाही. जसं आपली आई घरी उपमा किंवा शिरा बनवते आणि शिरा बनवताना हलवते, तसंच करायचं आहे. आणि हे छान हलवत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे उपमा तयार झालेला आहे. रवा आहे, ह्याच्यात दुसरं काहीही घातलेलं नाही आहे, फक्त हिरव्या मिरच्या, कांदा, कडिपत्ता आणि मीठ आहे, बाकी काहीही दुसरं घातलेलं नाही आहे. त्यामुळे हे अगदी सोपं आहे, लवकर होतं, फार काही सामान लागत नाही. त्यामुळे तुम्ही घरी सकाळ सकाळी मुलांना भूक लागली असेल तर करू शकता. हा असा छान प्रकारे उपमा तयार करून घ्यायचा आणि थंड करायला ठेवायचा. त्यानंतर चटणीसाठी एक भांडं घ्यायचं आणि त्यात तेल टाकायचं. तेल टाकलं, तेल गरम होईपर्यंत वाट बघायची आणि मग त्यात राई घालायची. राई छान तडतडली की त्यात आपण राई छान तडतडू द्यायची. छान राई तडतडली की त्यात आपण कडिपत्ता घालायचा. कडिपत्ता घातल्यानंतर त्यात आपण कांदा घालायचा. बारीक चिरलेला एखादा कांदा असेल तो कांदा आपण त्यात घालायचा आहे आणि छान भाजून घ्यायचा आहे. गुलाबी होईपर्यंत छान कांदा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि चटणीसाठी आपण वाटण तयार केलेलं आहे, खोबऱ्याचं वाटण ते घालायचं. खोबऱ्याच्या वाटणमध्ये खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची घालायची आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. आणि फोडणीला जिरे पण घालायचे आहेत, मगाशी मी घातले जिरे. चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्याची चटणी तयार करायची नगेट्ससोबत खायला. तुम्ही बघू शकता कांदा छान परतून घेतलेला आहे, गुलाबी रंग आलेला आहे. असं छान परतून परतून घ्यायचं आणि त्यात ही जी आपण खोबऱ्याचं वाटण तयार केलं आहे ते यात हळूहळू घालायचं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, हे असं छान घालायचं आणि हे जे वाटण आहे ते असं हळूहळू परतून घ्यायचं. कांदा, जिरा, राई आणि कडिपत्ता ह्याच्यासोबत हे जे हिरवं वाटण आहे खोबऱ्याचं ते छान परतून घ्यायचं. कोथिंबीर पण वाटू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये. आणि आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. हे जे असं भांड्यातलं पाणी आहे ते घालायचं आणि चटणी ढवळून घ्यायची. तुम्हाला जशी चटणी पातळ हवी असेल, घट्ट हवी असेल तशी तुम्ही चटणी तयार करायची, शिजवून घ्यायची. चटणीची उकळी काढायची. चटणीला छान अशी उकळी यायला पाहिजे. ढवळून घ्यायचं चटणी. हे बघा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये चटणी अशी छान ढवळत राहायची, खाली चिकटता कामा नये. ही आपली चटणी जी आहे ही तयार आहे. आता हा जो उपमा आपण तयार केलेला आहे त्या उपम्याचे असे छोटे छोटे हाताने वडे तयार करायचे. जसं आपण मेंदू वडे करतो तसे आपण हे छान असे छोटे छोटे त्याचे वडे तयार करायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे जे आहे अशा प्रकारे त्या ते रवा जो आहे त्याचं असं छान पेढ्यासारखं तयार होतं आणि त्याचे हे असे वडे तयार होतात. असे असे वडे तयार करायचे छान. तुम्ही नगेट्स पण करू शकता. मी वडे आणि नगेट्स दोन्ही केलेलं आहे. तुमच्या मुलांना जसं आवडत असेल तसं करायचं. आणि हे जे वडे आहे ते तळून घ्यायचे तेलामध्ये. तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झाले की त्यात असे वडे एक एक करून सोडायचे.
तुम्ही बघू शकता वडे असे तेलात सोडले की ते छान असे क्रिस्पी फ्राय होतात. एक एक करून वडा असा तेलात सोडायचा आणि छान असं गोल्डन होईपर्यंत हा जो वडा आहे तो तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. तळताना थोडी काळजी घ्यायची, तेल गरम असल्या कारणाने चटका बसू शकतो आणि मुलांना मध्ये मध्ये करायला नाही सांगायचं, मुलांना बाहेर ठेवायचं. आणि हा हे जे वडे आहेत आणि हे जे नगेट्स आहेत हे तुम्ही छान असे गोल्डन होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं. वा, बघू शकता किती छान तळले गेलेले आहेत. मला असं क्रिस्पी खायला खूप आवडतं चटणीसोबत, नुसते पण खाल्ले तरी छान लागतात. हे जे वडे आहेत हे काढून घ्यायचे आणि नंतर हे जे मी उरलेल्या उपम्याचे नगेट्स तयार केलेत छान छान गोल आकाराचे लांबडे, तुम्हाला लांब हवे असतील किंवा गोल हवे असतील तसे करायचे. मी लांब केलेत. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कसे वाटले वडे ते कमेंट करा. Thank you.